महाराज साहेब, काल संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असं पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली. त्यातच तुम्हाला लातूरचं पालकमंत्रीपद मिळालंय. तुमचे कार्यकर्तेही नाराज आहेत. सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री
नाही, नाही, नाराज वगैरे असं काय नाही. पार्टीनं आणि मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्रजींनी जबाबदारी दिली आहे, ती 100% त्यांनी दिलेल्या अपेक्षेप्रमाणे पार पाडणार. नाराज वगैरे याच्यात काय नाही. शेवटी काय लातूर पण महाराष्ट्राचाच भाग आहे आणि सातारा पण आपलं सगळे आपलंच राज्य आहे सगळं.
आमदारही तुमचे सातारा जिल्ह्यात जास्त आहेत.
मग शेवटी आपल्यावर दिली ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे.
लातूरसाठी तुम्ही नवीन उपाययोजना काय आता चालू करणार?
बघू आता तिथं जाऊन. आता कसं आहे, जिल्ह्याचे नेमकं अडचणी वगैरे काय आहेत, काय प्रश्न आहे, ते थोडं आता तिथं गेल्याशिवाय माहिती वगैरे घेणं, आमदार पदाधिकाऱ्यांना भेटणं, प्रशासकीय जे काय अधिकारी आहेत त्यांना भेटणं आणि मग त्याच्यानंतर काय करायचे, काय प्रलंबित प्रश्न राहिलेत त्यांचे, याचं नीट नियोजन करून म्हणजे चांगल्या पद्धतीनं काम करू.
धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपदातून नाव वगळण्यात आलंय.
आता ते माझ्या माहितीतला विषय नाही. आता हा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अधिकारातले विषय आहेत, त्यामुळं आता ह्याच्यावर मी काहीच टिप्पणी करू शकणार नाही.